नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत इयत्ता नववी गणित भाग दोनचं सातवं प्रकरण, ज्याचं नाव आहे निर्देशक भूमिती, आणि यामधला आपण सराव संच सात पॉईंट एक आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण त्रिकोणमितीवरती चर्चा केली, त्रिकोणमिती या प्रकरणावर चर्चा केलेली आहे. जर त्रिकोणमितीच्या व्हिडिओ जर तुम्ही नसेल बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्रिकोणमिती या प्रकरणाच्या व्हिडिओ दोन्ही सराव संच, सरावसंच आठ पॉईंट एक आणि आठ पॉईंट दोन याच्या लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर English मीडियमला असाल किंवा सेमी English मीडियमला असाल तर टेन्शन घ्यायचं नाही. सेमी English आणि English मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण या प्रकरणावरती इंग्लिशमधून व्हिडिओ बनवलेले आहे. या प्रकरणाचं नाव इंग्लिशमध्ये आहे Coordinate Geometry, त्यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवल्यात, तर त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. म्हणजे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सेमी English आणि English मीडियम दोघांच्या सुद्धा लिंक आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. जर व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची सुद्धा लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ठीक आहे, जाऊयात आता पुढे. बघा मित्रांनो, सात पॉईंट एक समजून घ्यायचं आपल्याला. आता या ठिकाणी बघा, खालील दिलेले बिंदू त्यांच्या सहनिर्देशकावरून कोणत्या चरणात किंवा कोणत्या अक्षावरती आहे हे आपल्याला सांगायचं आहे. बघा, चरण, पहिले चरण, दुसरे चरण, तिसरे चरण, चौथे चरण, खाली चरण. पहिले चरण घेऊन येते धन आणि धनचे बहाणे. पहिल्या चरणात धन धन, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. दुसऱ्या चरणामध्ये येतात ऋण धन, ऋण आणि धन हे मेहुणे. म्हणजे दुसऱ्यामध्ये ऋण आणि धन. पहिल्या चरणी असती धन, दुसऱ्या चरणी ऋण धन, तिसऱ्या चरणी ऋण ऋण, चौथ्या चरणी धन ऋण, धन ऋण. लक्षात घ्यायचं. पहिले चरण घेऊन येते धन आणि धनचे बहाणे, दुसऱ्या चरणामध्ये येतात ऋण आणि धन हे मेहुणे. किती सोपा आहे आलेख, यात आहेत फक्त चार चरणे. चरण असतात चार, एक पहिले चरण, दुसरे चरण, तिसरे चरण, चौथे चरण, असे चार चरण असतात. तर कुठल्या चरणामध्ये काय असतंय हे आपल्या लक्षात आलेलं दिसतंय. पहिल्यामध्ये धन धन, आता लक्षात घ्यायचं, याच्यावरून आपल्याला इथं हे सगळं क्लिअर करायचं. बघा, खाली दिलेले बिंदू त्यांच्या सहनिर्देशकावरून कोणत्या चरणात किंवा कोणत्या अक्षर अक्षावर आहे ते सांगायचंय. पहिला जो बिंदू आहे, आता इथं काय लक्षात घ्यायचं, आकडे लक्षात नाही ठेवायचे, आकड्याकडे बघायचं नाही, कशाकडे बघायचं, चिन्हांकडे बघायचं. चिन्हांचे नियम इथं खूप महत्वाचे आहेत. आता इथं काय बाबा, वजा अधिक आहे. इथं जर बघितलं तर वजा आणि अधिक आहे. वजा अधिक कुठलं चरण असतं, वजा अधिक म्हटल्यावरती कुठलं चरण, दुसरे चरण. मग हा जो बिंदू आहे तो दुसऱ्या चरणामध्ये आहे. कुठल्या चरणात आहे, दुसऱ्या चरणामध्ये आहे, कारण ऋण आणि धन आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा जो बिंदू वजा पाच वजा दोन, इथं वजा वजा काय आहे? वजा वजा म्हणजे कुठलं चरण? तिसरं चरण. एकदम विषय सोपा आहे, तिसरे चरण. वजा वजा म्हटलं की तिसरे चरण. त्याच्यानंतर तीन पॉईंट पाच, एक पॉईंट पाच, पॉईंटमध्ये असू द्या कशातही असू द्या, आपल्याला फक्त चिन्ह बघायचे आहेत. इथं जर बघितलं तर अधिक अधिक धन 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 अधिक अधिक कुठं? पहिलं चरण बाबा, पहिले चरण झालं आपलं. त्याच्यानंतर काय परत इथं अधिक अधिक, हे परत पहिले चरण. त्याच्यानंतर इथं परत अधिक अधिक सदतीस पस्तीस अधिक अधिक आहे म्हणजे पहिले चरण. आता इथं जर बघितलं तर अधिक आणि वजा आहे, काय बाबा? अधिक वजा, अधिक वजा, अधिक आणि वजा कुठलं चरण? पहिल्यात अधिक दुसरा वजा, अधिक वजा चौथे चरण. बघा अधिक वजा चौथे चरण या ठिकाणी लिहा, हा बिंदू चौथ्या चरणामध्ये आहे. ओके, नेक्स्ट अधिक वजा, परत अधिक वजा म्हणजे परत चौथं चरण, चौथे चरण, अधिक वजा, बघा अधिक वजा चौथे चरण. आता इथे बघा, आता हा जो बिंदू आहे तो कुठल्या चरणात नसेल. काही बिंदू चरणात नसतात, ते कशावर असतात? ते अक्षावर असतात. आता बघा शून्य आणि वजा पाच, आता शून्य जर शून्य आणि वजा पाच हा बिंदू याच्यामध्ये जर बघितलं तर एक्सचा निर्देशक शून्य, वायचा निर्देशक पाच. मग अशा टायमाला लक्षात घ्यायचा, ज्या ज्याचा निर्देशक शून्य नाहीये त्या अक्षावर असणार. आता एक्स शून्य आहे ना, वायची किंमत दिली वजा पाच, म्हणजे हा बिंदू जो आहे वाय अक्षावर असणार. ओके, आता वाय हा बिंदू जो आहे वाय अक्षावर असणार आहे, बरोबर. मग इथं मी फक्त वाय अक्ष लिहितो, तुम्ही वाय अक्षावर लिहा कारण इथं जागा कमी आहे. हा जो बिंदू आहे तो वाय अक्षावर असणार आहे, बरोबर, कारण वाय ची किंमत वजा पाच आहे, एक्स शून्य आहे. इथं बघा एक्स किती आहे? बारा आहे, वाय शून्य आहे. वाय शून्य आहे म्हणजे हा बिंदू एक्स अक्षावरती, मग इथं लिहायचं हा जो बिंदू आहे तो एक्स अक्षावर असणार. हा बिंदू शून्य नऊ, शून्य नऊ कोणाची किंमत दिली? वाय म्हणजे एक्स शून्य आहे म्हणजे वाय अक्षावर. हा जो बिंदू आहे तो काय झाला? वाय अक्षावर आला. इथं बघितलं एक्स ची किंमत शून्य आहे म्हणजे हा पण आला वाय अक्षावर. त्याच्यानंतर इथे बघा वजा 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 म्हणजे हा कुठल्या अक्षावरती नाही, शून्य काहीच नाहीये ना, म्हणजे हा चरणात आहे. वजा वजा म्हणजे तिसरे चरण, तिसरे चरण. तर अशा प्रकारे मित्रांनो हा जो सराव संच आहे त्याच्यातला हा पहिला प्रश्न एकदम सोपा आहे मित्रांनो. या प्रश्नात तुम्हाला मार्क भेटलेच पाहिजे, एकदम सिंपल विषय. पुढचा प्रश्न आपण बघू, तत्पूर्वी याचा जर स्क्रीनशॉट मारायचा असेल तर तुम्ही मारू शकताय. आपण जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडं, पण दुसऱ्या प्रश्नाकडे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक कमी आहे, पोरांनो लाईक करा. आणि इम्पॉर्टंट गोष्ट, नववीला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, पुढच्या वर्षी दहावीला या चॅनलवरती खूप साऱ्या व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. बघा या ठिकाणी आता काय, खालील बिंदू कोणत्या चरणात असतील? हे जे बिंदू आहे ते कुठल्या चरणात असणार? बघा, ज्यांची दोन्ही निर्देशक धन धन धन, बघा मगाशी आपण म्हटलं, काय म्हटलं, पहिल्या चरणी असती धन, दुसऱ्या चरणी ऋण धन, तिसऱ्या चरणी धन ऋण ऋण, चौथ्या चरणी धन ऋण. एवढं लक्षात ठेवायचं. आता प्लस प्लस दोन्ही निर्देशक धन म्हणजे कुठलं चरण? पहिले चरण. हा बिंदू पहिल्या चरणात असेल. ज्यांचे दोन्ही निर्देशक ऋण, दोन्ही ऋण वजा वजा, कुठले चरण? तिसरे चरण. दोन्ही निर्देशक ऋण म्हणजे काय झालं बाबा, तिसऱ्या चरणात हा जो बिंदू आहे तो तिसऱ्या चरणामध्ये असणार. त्याच्यानंतर ज्यांचा एक्स निर्देशक धन आहे म्हणजे पहिला धन आणि नंतर ऋण, एक्स निर्देशक हा नेहमी पहिला लिहितो आणि त्याचे निर्देशक आहेत आपल्याकडं ऋण आहे, धन आहे आणि नंतर ऋण आहे. बघा एक्सचा निर्देशक धन आणि वायचा ऋण व वाय निर्देशक, इथं वाय पाहिजे बरं का शब्द, वायचा निर्देशक ऋण आहे म्हणजे कुठलं चरण झालं हे? धन ऋण चौथं चरण, चौथे चरण. पुढे एक्सचा निर्देशक ऋण म्हणजे पहिला वजा आहे आणि वायचा निर्देशक धन अधिक, वजा अधिक म्हणजे कुठलं चरण झालं? दुसरं चरण. मग इथं लिहून टाका दुसरे चरण. ओके, विषय संपला. अशा प्रकारे मित्रांनो आपण हा दुसरा प्रश्न पण सोडू शकतो. हा प्रश्न बोर्डाच्या तुमच्या परीक्षेला, बोर्डाच्या नाही म्हणजे नववीच्या पेपरला हा प्रश्न येतो. आता पुढचा सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न आहे जो आपल्याला पुढच्या वर्षी सुद्धा सुद्धा त्याची गरज खूप जास्त आहे या प्रश्नाची, आणि हा सगळ्यांना आला पाहिजे. खूप इम्पॉर्टंट साधा सोपा प्रश्न आहे. इथं काय करायचं आहे, प्रतलात निर्देशक पद्धती सॉरी प्रतलात निर्देशक पद्धती निश्चित करा व खालील बिंदू स्थापन करा. आता हे बिंदू स्थापन करायचे, त्याच्यासाठी आडवा जो आहे तो एक्स अक्ष, उभा जो आहे तो वाय अक्ष. ओके, पहिला जो बिंदू आहे वजा दोन आणि चार. आता एक्सचा वजा दोन लक्षात घ्या, पहिला निर्देशक कधी पण एक्सचा असतो मग वायचा असतो. एक्सचा वजा दोन आणि वायचा चार. बघा वजा दोन जर इथून असा गेला, वायचा चार इथं, म्हणजे तुमचा जो बिंदू आहे तो इथे येणार तुमचा वजा दोन आणि चार. याचं नाव काय बाबा, एल, वजा दोन आणि चार झाला. हे बिंदू कसे स्थापन करायचे, मी दोन तीन बिंदू कसे स्थापन करायचे ते दाखवतो, एकदम सोपं आहे. बघा मी सध्या तुम्हाला माझ्याकडं आलेख कागद नाही आहे त्याच्यामुळे अशी रेषा मारून दाखवतो जेणेकरून तुम्हाला नीट समजेल. ओके, आता पुढे पाच आणि सहा, एक्सचा पाच आणि वायचा सहा. एक्सचा पाच इथे आहे असा आणि वायचा सहा कुठून येणार बाबा, इथून असा येणार, पाच आणि सहा असा इथं कुठेतरी जॉईंट होईल. ओके, याचं नाव काय बाबा, एम पाच सहा, एम पाच आणि सहा झालं. अजून एक बिंदू घेऊ. त्याच्यानंतर आहे वजा तीन आणि वजा चार. आता ती पुढचा पॉईंट काय बाबा, वजा तीन वजा चार. बघा का, वजा तीन वजा चार, एक्सचा वजा तीन वायचा वजा चार, हा वजा तीन आणि वजा चार हा तुमचा बिंदू आला इथं. याचं नाव लिहायचं एन वजा तीन वजा चार. एकदम सोपा विषय, काय अवघड नाही, इथं तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. पुढचा बिंदू आहे दोन आणि वजा तीन, म्हणजे एक्सचा दोन कुठं इथं, वजा तीन कुठं इथं. बघा एक्सचा दोन इथं, वायचा वजा तीन इथं, म्हणजे इथं लिहा दोन कॉमा वजा तीन. संपला विषय, एकदम जबरदस्त सोपा विषय. पुढचा आहे सहा वजा पाच. मग एक्सचा सहा आणि वायचा वजा पाच, बरं का, सहा वजा पाच, एक्सचा सहा वायचा वजा पाच तुमचा इथं आला. काय आला बाबा? सहा वजा पाच. काय त्याचं नाव? क्यू. क्यू काय बाबा? सहा आणि वजा पाच. तर एकदम सोपा विषय आहे, काय अवघड नाहीये. पुढे काय दिलंय बाबा आपल्याकडे? सात आणि शून्य, बरं का, सात आणि शून्य. सात कुठं असणार आहे बघा, एक्स वरती सात इथं कुठंतरी असेल, पुढे सात इथं असणार आहे आणि शून्य वायचा, बरं का, एक्सचा सात वायचा शून्य, म्हणजे हा बिंदू इथंच असणार तुमचा, एस सात शून्य तुमचा बिंदू इथंच असणार आहे. ठीक आहे. पुढचा काय बाबा? शून्य आणि वजा पाच, एक्सचा शून्य आणि वायचा वजा पाच म्हणजे तुमचा इथं असणार आहे शून्य वजा पाच. याचं नाव काय बाबा? टी, शून्य वजा पाच. ज्यावेळेस शून्य असतो एखादा निर्देशक त्यावेळेस तो कशावरती येतो बाबा? या ठिकाणी तो जो बिंदू आहे तो दिलेला तो आपला कधी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची की शून्य जर एक निर्देशक असेल तर दिलेला बिंदू अक्षावर असणार. आता इथं वायची किंमत आपल्याला दिली वजा पाच म्हणून वाय अक्षावर. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण बघितलं की हा जो सराव संच आहे, सराव संच सहा सात पॉईंट एक अशा प्रकारे आपण बघू शकतो. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात आणि नवीन व्हिडिओ लवकरच मी अपलोड करेल, ती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि ही व्हिडिओ जर इंग्लिशमधून बघायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सेमी English आणि English मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून ही व्हिडिओ तुम्ही इंग्लिशमधून बघू शकताय. बाय मित्रांनो, धन्यवाद.